ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
दोन आहेत आमची एक घ्यायचं तुमच्याशी.
जरा डाऊन पोल मध्ये होता, आता आम्ही वाघार का निघणार.
आता वाघान आता जिद्दीच्या वेगाने चालला.
ओके.
या मॅचला झोपून तरी चालू आम्ही.
डबल पेल.
WPL म्हणजे हा वाकलंगावचा उत्सव आहे.
दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये. ओ my God.
आता आमचा डाऊन पडत होता. ही मॅच जिंकायची ना.
वाकलनकरांच्या मार्फत खूपच चांगली संकल्पना, कारण की आमच्यासारखे प्लेअर आहेत ना, त्यांना संधी भेटत नाही टीम मध्ये खेळण्याची.
आम्ही बसलेलो असतो बांधावर.
हा, आम्ही आता मॅच हरलो, त्याच्यामुळे आता आम्ही जेवण करून घेतोय. सो आमचं कामच तो आहे, सपोर्ट करतो मला. भाई, आपलं पहिलं ओपनर
एवढा सपोर्ट साठी तुम्हाला येतं माहिती सपोर्ट.
लोकांना हरवायच्या मागे लागलो.
WPL मध्ये आपल्याला नवीन नवीन पोरांना खेळण्याची संधी भेटते, आमच्यासारख्या पोरांना.
चांगली संकल्पना आहे आणि त्याच्यामुळेच गाव एक होत आहे.
फायनल मारले ते आपल्या राकेदाच्या टीमने. भाऊ आलेत WPL साठी लवकरच, आणि मला वाटतं भाऊ ना 7:30ला का 8ला झाले एकदम ड्रेसिंग.
नाही बाबा, मी आयकॉन प्लेअर आहे. मी असं
म्हणजे कोणाच्या
जिथे कमी,
मी लवकर येत नाही असं
घेतला नाही का अजून?
जिथे कमी ते खेळतील तिथे.
खेळायला.
असं असं म्हणजे आयकॉन डायरेक्ट एंट्री ग्रँड ना, बेकार ना.
आयकॉन ग्रँड ग्रँड
पीच वगैरे बघू शकतो मी, एक एकदम अशी भारी पीस आहे.
भारी पीस आहे ती.
सो पण काल ते आपले पोरं आहेत ना, जराशी थोडी बॅटी आपट्यामुळे थोडीशी खराब केले आज फक्त.
आम्हाला अशी किरकोळ झाल्याची सवय आहे.
हा, तेच आमची पीच एकदम बेकार ना हो.
बेकार बेकार.
तर इथं आपण फक्त संधी दिली पाहिजे, संधी सोनं करू आपण.
आपण मातीत खेळले माणसं, संधी दिली पाहिजे बरोबर.
इकडे आपले दादासा पण आहेत आणि दादा पण आले, आणि इकडे जिते दादा. आणि जिथे काल तुम्ही काहीतरी सेमीला काय थोडक्यासाठी.
खराब झालं आमचं, म्हणजे थोडक्यासाठी गेली. आम्ही खूप रन, जवळजवळ आम्ही 3 ओव्हरमध्ये 52 रन काढल्या होत्या
आता आम्हीच फायनल होतो.
नक्कीच नक्कीच.
आणि एक ओव्हरमध्ये 14ची गरज असताना पहिल्या 4 रन पण आल्या. नंतर आमच्या 2 विकेट गेल्या, चांगल्या पाहिजे होती माझी आणि निकेतची.
हा,
मग त्याच्यानंतर आम्हाला काय ते रन चेस झाले नाही, 10 रन.
पण मॅच एक नंबर झाली बघा की मॅच झाली
मॅच ती आणि त्याच्या अगोदरची दोन सेम टीम बरोबर आमची होती लीग मॅच. त्या दोन्ही मॅच प्रेक्षकांना म्हणजे पूर्ण दिवसामध्ये चांगल्या दोन मॅच झाल्या.
चांगलं वाटलं.
आज सर्वांना बेस्ट ऑफ लक.
हा, नक्कीच नक्कीच.
हा, आज हरेशसाठी बेस्ट ऑफ लक, त्याला मॅन ऑफ the series भेटावे.
आणि आज आपला फायनल डे पण आहे WPL चा.
हा
हा, आणि हरियाणाचे आपले काहीतरी 101 रन झालेत.
हा, हरेशचे.
सो तो हरियाणा आपला सिरीज आहे. सो आज बघूया कोण सिरीज पोचतो. आयकॉन प्लेअर आले आज रमेश दादा गायकर. आणि दादानी ना मला वाटतं 7 वर्षानंतर कमबॅक केले. पहिल्या बॉईज टीममध्ये खेळायचा, एकदम खतरनाक अशी बॅटिंग असायची. सो आज तो बघूया. दोन शब्द बोल आपल्या WPL बद्दल ना, तर आपल्या याच्याबद्दल काहीतरी.
नाही, आपला WPL खास प्लेड पण 6-7 वर्षांनी खेळतो आता.
हां, नक्कीच. आणि आपले वाकलिंगमध्ये प्रत्येक यंगस्टर आहेत ना, त्यांना काही त्यांना टीममध्ये खेळण्याची संधी नाही भेटत.
हा,
सो त्यांना WPL मार्फत.
नाही, मला पण नाही भेटली, पण आज मला खास बोलवलंय.
<laughs> पण ते बॅट बीट घेऊन आले भाऊ.
हा भाऊ, बोलवलं ते आलं पाहिजे बॅटबीट घेऊन भाऊ.
आपलीच एका दुसरी भाड्याची आणली ना आपली शपथ.
नाही ना, आपली बॅटबीट सगळं आपल्याकडे सगळं.
फक्त उतरला पाहिजे.
हा, बघतो उतरलं पाहिजे.
संधीचं सोनं करू आपण.
संधी तर सोनं करू आज.
षटकार कुठे लेफ्टी आहेस ना तिकडे, त्या आंब्यावर नेलं पाहिजे.
नाही, आपण थांबल्यावर नेणार षटकार.
खांबल्यावर या खांबल्यावर षटकार. आमचे सगळे टीमचे पोरं आलेत. सो आपलाचा कप्तान आहे ऋषी भोईर.
इकडे बघा एकदम फॉर्म मध्ये.
राजेश पाटील कॅप्टन.
नाही नाही, कॅप्टन तू आहेस ना, स्पॉन्सर आहे राजेश पाटील.
नाही ना, मी नाही नाही नाही, कॅप्टन पण तोच आहे.
सो आमच्या संघामध्ये आहेत भटजी पण आहेत देखील.
भरजी.
सो त्यांची तुम्हाला आज बॉलिंग बघायला भेटेल. आणि विपुल भाई, तू कोणत्या टीम आहेस?
मरून.
आई शपथ, विपुल आज बेकार फॉर्म मध्ये आहे देखील. सो तुम्हाला दाखवतो, जयपाजी आले देखील, आपले पण आहेत.
जय पाहिजे आले तयारी करून.
जयपाजी, तू कोणत्या टीम मध्ये आहेस?
शिवदास गायकर, शिवदास गायकर, मयुरेश भोईर.
कोण? हो, म्हणजे तुला बॅटिंग भेटेल आज.
भेटल बॉलिंग बॅटिंग सगळा.
हा हा हा, यश भाई, यश.
येसूला जय येसू माझी टीम आहे ना.
पण त्याचे टी शर्ट ट्रॅक काहीच नाही. इकडे जय आहे आपला, करण भोईर आहे.
तू कोणाच्या रे?
आम्ही हारलो का?
तू
अरे भाई, मी ऋषी भोईरची टीम नाव. सो इकडे आपल्या WPLचं आयोजन. सो इकडे आपले जीत दादा पण आहेत. आपल्या WPLच्या बद्दल म्हणजे आयोजनाबद्दल दोन शब्द सांग. गणेश भोईर, बिपिन पाटील.
आयोजन लईच भारी आहे. या वर्षी आयोजन खतरनाक केलं आहे. पूर्ण गावाला, गावकीला जेवायला वगैरे केलं आहे. 50 किलो मटण वगैरे आहे.
नक्कीच.
फुल एन्जॉय, अख्खा गाव इथे एन्जॉय करणार आहे आज. जेवू खाऊन मजा करत क्रिकेट खेळणार आहे.
नक्कीच, आणि खूप जास्त मजा येणार आहे.
फुल मजा येणार आहे. आम्ही फुल एन्जॉय करून क्रिकेट खेळणार आहोत.
काय टी शर्ट आहे, टी शर्ट आल्यात. सो बिपिन त्याची कारमध्ये सगळे टी शर्ट आहे आपल्या. कलर चॉईस, कलर चॉईस कर ना पाहिजे.
का
तू तू कर ना. तू नाही केलं का मी नाही केलं का सेमच आहे. ऑल the best. कोणत्या टीम आहेस बाई? मी बी त्याने जाऊ. नो ओपनिंग नको, मॅच जिंकली पाहिजे फक्त. सत्यवान गायकर म्हणाले आज ते काय स्पॉन्सर आहेत का कोच आहेत, कोण आहेत?
नाही, याला बॉलिंग बनव कवा पॅकर आहे की प्लेअर आहे हो, मग त्याच समजा ना.
ए स्पॉन्सर आहेत का कोण आहेत? नक्कीच. कुठं आहे मग? शूज नाही, ट्रॅक नाही, काहीच नाही. सो आपले टीमचे बॉलर आले. तो नक्कीच आज आपले पॅकर आहेत आणि तुम्हाला ऑल the best म्हणा बिन, कारण की आपण सगळे एक टीममध्ये आहोत. मात्र आज आपले आयोजक सो आला एकदम डॅशिंगमध्ये. सो काल त्यांची थोडीशी टीम बॅकफुटला गेली, थोडेसे ते एका मुले हारले ते, नाही तर ते आज फायनलला होते का. सो आज जेवण आहे, जेवायला आहे.
आज जेवण आहे. सर्व वाकळण गाव ग्रामस्थ मंडळ सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यावा.
नक्कीच. आणि टी शर्ट दिला मला एकदम बॅकरमध्ये. सो आम्ही चाललो ना, आमची पहिलीच मॅच आहे, तुम्हाला दाखवतो गाईज. निलेश दादा, सो तो देखील आपल्या टीममध्ये आहे. चला, आणि तुला पण ऑल the best आणि मला पण ऑल the best आहे का. वाकलन करायचे मार्फत खूपच चांगली संकल्पना, कारण की आमच्यासारखे प्लेअर आहेत ना, त्यांना संधी भेटत नाही टीममध्ये खेळण्याची.
आम्ही बसलेलो असतो बांधावर,
आम्ही कधी पण असेच हां. सो आम्हाला आज संधी आहे, सो आम्हाला सिद्ध करायचं आहे. सिद्ध नाही करायचं भाई, फक्त आम्हाला संधी, हां फक्त खेळण्याची संधी भेटली ना बस.
वाट लावायची वाट, सिद्ध बिद्ध ना वाटवला डायरेक्ट.
बॅटिंग भेटो काय भेटो काय ना, फक्त मैदानामध्ये उतरलो ना तरी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या WPL मध्ये आयोजनाचे चान चान लावण्यासाठी आपल्यासोबत दशरथ दादा देखील आहेत.
चला, दोन्ही कर्णधार सुद्धा आलेले आहेत.
दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये.
2 मिनिटांमध्ये आपली लाईव्ह सुरू होईल.
सो नक्कीच एकदम चांगली चांगली कॉमेडी करा, सगळ्यांना दादा थावसणारच आपल्या सोबत आहे बोललं तर.
सोमनाथ गायकर, लवकर आंघोळ करून यायचे.
आणि उमेश दादा पण आहे, आपले नाना पण झाले मस्तपैकी रेडी.
किरण म्हात्रे वाटतं आंघोळ करून आलेले आहे फक्त.
अरे तुमची कोणाची टीम आहे? तुमचीच ना?
बाकी आयोजक जे आहेत तिथे त्यांनी आंघोळ करून यायचे लवकर लवकर.
तुमची टीम आहे ना? पहिली मॅच म्हणजे तुमची ना आमचीच आहे. जीत भोईर वर्सेस ऋषी भोईर.
जसे गणेश म्हात्रे आहेत एकमेव, ते एकटे हँडल करू शकतात आणि एक आपल्या.
नक्कीच नक्कीच. सत्यवान गायकर आहे ना भाई. तर मंडळी, इथं आपलं चिकन आहे. सो इकडे सर आपले खूप कौशल्य, नचिकेत आहे, गणेश आहे, उमेश आहे, स्वतः दोनच आहेत का? मग हे तुम्ही असे आहेत का? हे प्लेअर आहे, प्लेअर आमचा यो. सो सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा इथे. सो आता आमची मॅच पण लागले भाई. आपले पहिलं ओपनर, पहिला बॉल, पहिली मॅच, हितेश पाटील. अरे चगा घे. पहिली मॅच हारलो आपण, दुसरी मॅच नक्कीच जिंकू.
पहिली आपण मान देतो, देवाला मान दिला.
तेरा तो गेम बजाना पडेगा. पोरं आमची सेट नव्हती झाली ना. आज आमची पहिली मॅच होती, आम्ही थोडीशी हारलो. काय माहिती का, आमची पोरं सेट नव्हती झाली ना. लय बेकार, थोडीशी म्हणजे मिस फिल्डिंग नाही झाली, पण सगळे षटकार दिले आपले. जाऊ दे आता, पुढची मॅच आम्ही ना प्रॅक्टिस करू आणि पुढची मॅच नक्कीच जिंकू.
हारलो बिपणे ना.
झाला का जेवण? सध्या आपली दुसरी टीम इथे बसले. ए दादा, दादा तुमच्या टीमचं नाव के? कुठली तुमची 11? हे सांगा यार तुम्ही काय. आणि अविनाश आणि बेकार अशी बॅटिंग केली. 3 बॉल 3.
युवांश आणि आयांश.
आता बिपिनची तिसरी मॅच आहे. सो तुमची कोणाकोणाची मॅच आहे काय? यांच्यासोबत आहे का? सो नक्कीच तुम्ही जिंका, तुम्हाला ऑल the best.
ना तुमच्यासोबत आहे.
आयुष आम्ही हारले पहिली मॅच भाई. आमचे बॉलर माहित आहे ना, हाणामारीचे डायरेक्ट मारायचे ना टप्पू बॉल. अमर पाटील सॉरी अमर म्हात्रे यार.
म्हात्रे म्हात्रे,
विपुल आई शपथ, विपुल म्हात्रे आहेत इकडे, हरेश भोईर आहेत, सोमनाथ आहेत, सर्व म्हणजे हायटर फलंदाज आहेत वाकले प्रीमियर लीग मध्ये. दादा तू आहेस का ना आज?
अरे मग आयकॉनिक प्लेअर म्हणून
कधी आहे, कोणाची टीम मध्ये आहेस काय?
नंतर याच्यानंतर
तिसरी मॅच आहे ना? सो नक्की तुम्हाला ऑल the best. आपल्या WPL बद्दल काय तरी दोन शब्द सांग.
WPL म्हणजे हा वाकलंगावचा उत्सव आहे.
नक्कीच नवीन नवीन यंगस्टर आहे ना,
यंगस्टर यांना चान्स मिळतो.
ना आम्हाला चान्स भेटले भाई.
तुम्हाला चान्स.
चला भाई.
परेशला चान्स भेटला.
परेशनी कॅच पकडली भाई, संदेश सोनं केलं परेशनी. परेश मॅच सध्या सुरू आहे. परेश कुठे परेश?
तो तो तो
थांबा, थांबा, झोपी. परेश. सो इकडे आपले वाकलंगावचे नवीन यंगस्टर आहे देखील. सो गुरुदा पण आहे. सो इकडे जीजी स्पोर्टचा कर्णधार देखील आहे. दादा काल तुमची मॅच होती ना यार, तोडकेसाठी आपले नवीन नवीन पोरं आहेत ना, त्याच्यामुळे ना तू काय सांगशील आपल्या WPL बद्दल आणि आपल्या नवीन संकल्पनेबद्दल? कारण की WPL मध्ये आपल्याला नवीन नवीन पोरांना खेळण्याची संधी भेटते आमच्यासारख्या पोरांना.
चांगली संकल्पना आहे आणि त्याच्यामुळे गाव एक होतंय.
नक्कीच.
चांगलं आहे.
याच्यामधून काही प्लेअर आपल्याला भेटतील पण.
हा, याच्यामधून नक्कीच आपल्याला चांगले चांगले प्लेअर भेटतील यंगस्टार, आणि त्यांना खेळवण्याचा नक्की प्रयत्न करू.
आणि सियादा पण आहे. आज कोणाची टीम मध्ये आहे तू ब्रो?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा म्हणजे तुमची ना आमची मॅच आहे भाई. पहिली मॅच आम्ही हारलोय. सो नक्कीच आता तुम्ही जिंका नाही तर आम्ही जिंकू. आता आमची दुसरी मॅच आहे. पहिली मॅच तर आम्ही हारलो. सो दुसरी मॅच बघूया कसा काय होता. बिपिन पाटील 11. सो इकडे सगळा त्यांचे हायटर बल्लेबाज शिवदादाची घेतली बाईट. शिवदादा बॅट घेऊनच आहे, त्याला उतरा तुम्ही. हा तोच मेन आहे भाई. एक सुबोध आहे भाई, बांधाव काय सिक्स मारतो तो. इकडे वैभव गायकर आहे, निशांत भोईर आहे, सर्व. इकडे कोण आहे? आयुष्य भूषण पाटील आहे.
टीमचा आयकॉन आहे काला.
आयुष्य योगेश दा. ओ my God,
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से.
तुझं पहिला व्लॉग मध्ये आता. आणि योगेश आहे ना, सकाळी डोकराने छका मारले, तो बेकार मारतो. योगेश ऑल the best तुम्हाला.
क्या बात कर रहे हैं?
ए वैभव, ऑल the best भाई. भाई मॅच नक्कीच नक्की तुम्ही जिंका ना, आमचीच विरुद्ध आहे मॅच तुमची.
Thank you, thank you.
आम्हाला आम्ही आणि तुम्ही अचल 11 संघाचे ॲज अ कर्णधार.
मारू ना, ऑल the best.
सो दादा तुम्हाला ऑल the best नक्कीच. आणि ड्रेसिंग एक नंबर वाटतं तुमची ना आमची मॅच आहे.
पॅकर बिकर सगळं आहे हो,
तुम्हाला हरू आम्ही,
हा पॅकर सगळं आहे
पॅकर बिकर सगळं.
तुम्हाला हरू आम्ही.
भाई, आम्हाला हरू सांगतो तुम्हाला ऑल the best.
हम कुछ बोलेंगे तो
लफडा हो जाएगा. नाही नाही ठीक आहे ठीक आहे भाई, नवीन घालू प्रोफेशनल हो. काय माहिती का, क्रिकेट फक्त बहाणा आहे. आम्ही फक्त सगळी वाकणकर एकत्र येतो आणि मजा मस्ती करतो, कारण की आमच्यासारखे प्लेअर कधी टीम मध्ये खेळू नाही शकत आणि खेळत पण नाही, पण आमचे हाऊस म्हणून आम्ही एक खेळतो.
तसं पाहिजे थोडा तरी.
म्हणजे खेळण्याची आम्हाला आमची काय बोलतो खेळण्याची आवड आहे आम्हाला, पण आमची तेवढी भारी बॅटिंग बॉलिंग काहीच नाही ना, म्हणून आम्हाला टीम मध्ये घेत नाही. म्हणून एक WPL चं आयोजन केलं, त्याच्या मार्फत आम्हाला खेळायला भेटतं. आणि बिपिन दादाचा आणि गणेश दादाचा मी आभार मानेन, कारण की त्यांच्यामुळे आज WPL आपली सक्सेस झाली.
हो, ते चौघा माणसाचं जास्त योगदान आहे.
हा म्हणजे बिपिन पाटील आहे, कोण आहे, गणेश भोईरे, डीके आहे, अजून निकेश, अजून किरण म्हात्रे, पोरांमुळे आपली WPL आज पार पडत.
डीके, निकेश आणि किरण म्हात्रे.
आपलं भाऊजी आणि इन मध्ये येतात का तुमची ना आमची मॅच आहे, आम्ही तुम्हाला हरू. पहिली मॅच आम्ही हारले आहो, 31 रन घाले ना आम्ही पहिले. मनोज आपल्या फॉर्म मध्ये हो का, कारण की त्यांनी पहिले जीत दादाला एक ओव्हरीन 15 रन मारले बहिणी, नंतर आवड झाला कटरन, काय बोलायचं भाई. सोमनाथ गायकर
या सामन्यामध्ये नाणेफेकी जिंकले.
के के के
या धन्यवाद जीत भोईर. बघा तुम्हाला कोणती गरज नाही.
जिंकले ना, जिंकले ना भाई. अरे ना रे जरा पंबोल होतो रे, पंबोल होतो बेकार. ऑल the best. जिंकला जिंकले सोमनाथ दा. आम्ही आता मॅच हरलो, त्याच्यामुळे आता आम्ही जेवण करून घेतोय. सो आमचा कामच तो आहे, आमचा काम आता जेवण करायचं आहे, कारण की आम्ही मॅच हारलो. एक बॉल एक लागो त्याने बिपिनदानी षटकार मारला. सो अंगा मॅच आलती षटकार भाई, कामच बेकार आहे आमचा काम हारलो. हितेश आम्हाला शुभेच्छा देत आणि आमच्या पोरासाठी सुंदर असं जेवण, चिकन भात. आपल्या WPL मध्ये ना नितेश सांची टीम आहे ना, ते देखील 2 हरलेत. आम्ही देखील 2 वेळा, आम्ही देखील 2 वेळा भात खाले. <laughs> सो आता त्यांची ना आमची मॅच होणार आहे. सो आमच्यापैकी दोन टीममधले जो टीम जिंकल ती सेमी फायनलला जाणार आहे. एक जिंकून डायरेक्ट सेमी फायनल. ओके, तर तुम्हाला ऑल the best. तुमचा फेस करले जीत बहिणी, आमचा फेस करले. <laughs> इकडे अजिंक्य दा, इकडे नीलू दा, ऋषी बाहेर. कंडू तुमची काय टीम? काल कंडूचा पहिलाच काल भात खाला तुम्ही पण काल. <laughs> यात नाही काय केलं, उतरलीला मला छका मारील बाईने, काही नाही मारता आला छका.
पहिला बोल कसा मग कोणत्या
पहिला बॉल छका मारतो होता, कॅच आउट झाला.
झाला असता असा बोल होता.
गोष्ट ना झाली ना.
भाऊ राहू दे भाऊ, आपण रोज खेळताय के, रोज खेळताय की आपण आवकलीच आहो होते.
स्ट्राईक दिली त्याला.
हा
सकाळचे 6ला येतात ते शाळेला.
हो, रोज सकाळी 6ला तरी बोलणार लाग.
आम्ही जिंकू मॅच, पण तो शिवा घरा झाला पाहिजे.
योग्यता क्षमता.
अरे शिवाने आपली माग नाट लावून स्वतः दोन हरलं, स्वतः दोन हरलं, लोकांना हरवायच्या मागे लागून.
मी एवढा सपोर्ट साठी तुम्हाला येतो, माझा सपोर्ट.
भाई मग हारले हो ना. रजत सर हरवतो आम्ही आज. तुम्हाला हरवतो, तुम्हाला हरवतो. चॅलेंज चॅलेंज बघू चल. भात काय तो.
अजून आम्हाला दोन आहेत.
दोन आहेत आमची एक घ्या तुमच्याशी. आमचे घे.
आम्ही कमबॅक करू.
त्या मॅचला झोपून तरी चालू आम्ही.
आम्ही आता वाघार का पुढे जाऊ? तू बोल ना, वाघार का पुढे जाऊ?
आता आमचा डाऊन पडत होता.
आमचा आहे आता.
ही मॅच जिंकायची ना.
ही काय हरले की अजून आम्ही?
हारलं.
डबल डबल, चल चल, तुझा तुझा या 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 तुझ्या तुझ्या तुझा थांबतो नवाजा खाली स्ट्राईक थांबतो हेलिकॉप्टर.
पटक्याला पावर होती, पटक्याला पावर होती, पटक्याला पावर होती.
आमचा पर्याय नाही का तुम्हाला पर्याय?
पायऱ्या निघायच्या का मेल्या निघून?
अख्खे WB ला दोन धावात.
दोन पण ना, दोन पण आउट झालो. बॉल कोट ना तुम्ही.
ओव्हर किती रे?
आउट झाले.
हो, दोन.
दोन ओव्हर
16 नाही झाले 51.
दोन ओव्हरीने त्यांनी सायकल घालवले.
झाला समोर तिकडे मेरला बोलायला.
आम्ही सपोर्ट करतो तुला.
मी त्याला जिंकता, मी त्याला जिंकता.
इथं आल्यावर आम्ही हरताव.
आता दुसरा दुसरा दुसरा.
सपोर्ट द्या तुम्हाला.
आमच्या मागे नशीब दैवी शक्ती आहे ना ते अशी नाही. पण ते टायटाय बघ ना, कांची
आमचं टार्गेट आहे 4,000.
मग?
टार्गेट.
गादा.
पकड पकड.
ए, दीपक जा, जा, दीपक जा. ए! आता मॅच जिंकतात. रोमांचक असा सामना झाले ना, मजा येते. मॅच कोण जिंको कोण हरा आम्हाला काहीच गरज नाही.
प्लेअर कुठे? प्लेअर कुठे? वीर वीर चला आवड ते बघ झाले झाले, दोन धावा धावा.
एक धावलं, एक धावलं, दुसरी. वीर वीर.
एक रन तो भी कारी वीर.
वीर वीर बॅटमन, वीर बॅटमन. दोन गेन, दोन गेन, एक रन.
अण्णाला फोन करा.
Icon player.
Icon player. ए, दोन गेन, एक रन.
जरा उन्हाला उन्हाची मुलं म्हणत आम्हाला.
ओके ओके, तिरी में तिरी.
हा?
ओके ओके.
तो धरतीचा भाऊ.
अरे दोन गेन, एक रन भाई, दोन गेन, एक रन. गोगल एक बोलणार हो आपल्याला.
चौका मेरला आतमध्ये जाओ नको.
हा, जिंकलो जिंकलो जिंकलो, पोरा जिंकली, पोरा जिंकली. चला जिंकले जिंकले. आता आमची ये बुध होणार लॅन. तुम्हाला हरवत आहो. चॅलेंज, जर तुम्ही हरलं तर तुम्ही भात खा, आम्ही हरलो तर आम्ही भात खात आहो. दादा भात खायची बारी झाली, ते हरलं त्यांची भात खायची, आपण आता आपण
आमची वेळ नाही येणार, कारण आम्ही आमच्यात अजून ती शक्ती आहे, आम्ही अजून वापरू शकतो.
आहेत आहेत.
काय होणार नाही आता, होणार जाणार कपला दोन हरलं काय नाही काय नाही.
आम्ही जरा डाऊन पोल मध्ये होता, आता आम्ही वाघार का निघणार.
नाही आता वाघान आता चित्त्याच्या वेगाने चालणार.
ओके, नक्कीच नक्कीच. आपली बॅटिंग बोली आहे
हे तू बारीक पोऱ्या कोणी बोलतो जोराचं पडे जंग.
दादा. दोन वेळा डाऊन पोल होता आपला, पण आता आम्ही वाघासारखं निघणार.
बरोबर.
आता आम्ही जिंकणार. तुम्हाला परे बिरे कोण बी असो, आता फिल्डिंग आमची. आम्ही काय माहिती का, आता दोन मॅच हरलोय ना, तिसरी मॅच आहे ना, ते आमची यांच्यासोबत आहे, रेड बॉल आहेत ना त्यांच्यासोबत आहे, कारण की ते पण दोन मॅच हरले आणि आम्ही दोन मॅच हरले. आम्ही त्या कुठे मागे पडले तुम्ही, कुठे मागे पडले? मिस फील्ड कशी पोरं नवीन आहेत ना, त्याच्यामुळे मिस फिल्डिंग होते कधी कधी. सो जाऊ दे आता काय. वाकले प्रीमियर लीग ही आपण एन्जॉयसाठी गेलतो, एन्जॉयसाठी नाही जेवलो जेवलो आता. अरे मॅच जिंकायची आम्हाला. भात आहे इथं, भात पण होता आपला, याच्यामध्ये चिकन अजून जाम, कारण की किती किलो चिकन होता? 30 किलो, 50 किलो होता. ओ my God. का आम्ही दोन मॅच हरलोय, आपली तिसरी मॅच लागले नाही आम्हाला जिंकायची. अरे हरेल बोलतोय हो, मॅच जिंकायची आपल्याला भाऊ. तुम्हीच फील करते ना रे, धाव ना भाई, आपल्या कवरिंगला बी नाही. मला त्याच्या अंगामध्ये खेळण्याची एवढी जिद्द आहे ना, तो कामावरून हाफडे पळून आला मॅच खेळण्यासाठी, पण त्याची बॅटिंग नाही लागली. सो आता लागली पाहिजे. त्याला टी शर्ट आहे ना एकदम भयानक दिले वाढते अंगाची. गेले आपले दोन प्लेअर ओपनिंगला, ऋषी बरे आणि मनोज म्हात्रे. सो बघूया आता किती नाल घालतात ते.
आणि अशा प्रकारे पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती नाट नष्टर पनवती विघ्न अपशकुन लचांड लटांबर, पहिलं लपड, पहिलं झेंगट पाठी बघ, पहिलाच मुतखडा बाजूला.
काय माहिती काय मॅच आमच्या अंगावर आलती, पण आम्ही मॅच तरी पण जिंकली का एकदम अंगावर. स्वप्नील स्वप्नील स्वप्नील, ए इकडे इकडे. स्वप्नील ना मॅच आमच्या अंगावर आणलेली, कारण की स्वप्नील भाईने आपले 4 षटकार मारलेले. सो तरी आम्ही मॅच जिंकलो, आम्ही वाघासारखं पुढे गेलो. गाईज इकडे बघा, हारलं 3 मॅच, लगेच जेवायला बसले नाही. हारले हारल्या दुसरी फेरी, जेवणाची दुसरी फेरी मॅच जिंकलो. सर्वात जास्त आनंद आपल्या आविदाला झाला. एवढी बेकार जप मारले ना त्यांनी.
नाही कशाची नाही आणली आम्हाला, आम्ही आमच्या प्लेअरला पुढे जाऊन द्यायचं म्हणून आम्ही त्याला
हा, त्यांनी लंबे सिक्स मारलेले, पण सिक्स मारलेले.
आम्हाला त्याची बॅटिंग आवडली
हा नक्कीच नक्कीच, आम्ही सगळ्यांना सपोर्ट करतो.
कांद्यापर्यंत जम्प मारली.
<laughs> ती जम्प बेकार होती, ती जम्प दिसेल तुम्हाला, जम्प दिसेल, जम्प दिसेल तुम्हाला ती.
म्हणजे माझा प्रेम होता म्हणून मी त्याच्या खांद्यावर बसवतो.
2-3 मॅच झाल्या आमच्या, त्याच्यामध्ये आम्ही 2 मॅच हारलो, तिसरी मॅच जिंकलो आणि अजून एक जर मॅच आम्ही जिंकलो तर आम्ही थोडंसं क्वालिफाय होऊ शकतो त्याच्यानंतर, कारण की अजून आपल्या टीम ते 2-2 हारल्यात, ती पण हारली पाहिजे. जर समोरची टीम जर हारली ना आपल्याला अजून एक संधी भेटेल.
गायकर साहेब येतील, त्यांचं सुद्धा आगमन होत आहे. त्यांनी सुद्धा इथे व्यासपीठावर या, त्यांचं सुद्धा इथे मात्र स्पर्धेवर सहर्ष सहर्ष स्वागत.
झाला बघ
आणि संध्याकाळच्या पर्वामध्ये आपण एन्जॉय करत असताना वाकलन प्रीमियर लीगच्या हा शेवटचा मोमेंट, शेवटची मॅच,
तो काय माहिती का, आम्ही 4 मध्ये एकच मॅच जिंकलो, 3 मॅच आम्ही हारलो. ना आपल्या सोबत आहे ठेवीदार आले आपला. अरे दादा बस ना, अरे दादा बुर्दूशी आले मॅच बघायला आपली. यो दादा बी आपला टायगरचे आले. सो सकाळी काल रात्रीपासून होता यो.
रियाश 11 विपक्ष 11 अशी लढत, फायनलची लढत.
आणि आपला भाऊ पण आले इथे. भाऊ आपला ॲज अ स्कोरर आहे ना, एक नंबर स्कोरर होता. आता सध्या फायनलची मॅच सुरू आहे. तर आम्हाला कोकण सर्व दाखवला भाई बेकार. 4 मध्ये स्वप्नीचा एक मॅच जिंकलं ना, आम्ही पण एक मॅच 4 मध्ये एक जिंकले तोरक्याडी.
तुर्की हरलो आम्ही.
पण स्वप्नीची बॅटिंग आवडी बेकार लागले ना, त्याने आम्हाला अक्षरशः घाम फोडलेला.
थोडक्यात बॅटिंग बेकार होती भाई.
सो नंतर त्यालाच घाम फोडला.
तुमची विरुद्धच के
आमच्या विरुद्ध 4 चक्का मारले ना ना काजनी. तुमचं काय आलं काल?
चाललं आपला काम 25
आपलं कामच असं आहे ना. आता सध्या फायनलची मॅच सुरू आहे,
ग्रीन वाले भुसकाट काढला आमचा.
म्हणजे राकेश इलन वर्सेस त्यांचा आपला आयोजक होते बिपिन दादा, गणेश भोईर, तसेच किरण म्हात्रे, अजून निकेश वगैरे होते देखील. पूर्ण गावकऱ्यांचा सपोर्ट पण होता. आणि दादासाहेब जास्त आपले खूप जास्त मेहनत घेतली या नावासाठी. म्हणजे आपले वाकलन गावात बरेचसे प्लेअर आहेत, त्यांना संधी नाही भेटत. दादा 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 आपले वाकलन गावात बरेचसे प्लेअर आहेत, त्यांना संधी नाही भेटत, पण आज तुमच्या मार्फत प्रत्येक पोराला संधी भेटली आणि त्यांना खेळण्याचा हा यांना कधी हा दिसत नाही तेच
आमचा ध्येय तो असतो. आता हे प्लेअर असे दिसत जे जी स्पोर्ट मध्ये जगदंबामध्ये यांना चान्स पण नाही देत. आमचा एक काय आहे का नवीन नवीन पोरांना आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो.
घडवण्याचं. आणि WPL मधून ना आपली काही पोरं आहेत ना ते वरती सुद्धा जाऊ शकतात, कारण की इथं जो पोरा खेळला ना
जी स्पोर्ट मध्ये जगदंब संघात असे कोणाला पण चान्स नाही भेटत.
तेच
छोट्या छोट्या पोरांना नाही शक्यतो चान्स भेटत.
म्हणून ना प्रत्येकाचा स्वप्न असतो ना टीम मध्ये खेळण्याचा.
आणि इथे गेम दिसते ना त्यांची.
नक्की. ते आता फायनलची मॅच लागली आणि आपले सर्व दादाच आहेत ना. सो दादासांची काल खूप जास्त मेहनत होती, दादासा खूप मेहनतीनंतर आज फायनलला पोहोचले. सो दादा तू काय बोलशील आपल्या आजच्या आयोजनाबद्दल, WPL बद्दल? म्हणजे आपल्यासारखे साधे साधे प्लेयरांना संधी भेटते WPL बद्दल. तूच बोल ना, तू बोल ना, तो कसा मोठा प्लेअर आहे. अरे यार, सो नक्की तुम्हाला ऑल the best. Chetan दादाची वगैरे फिल्डिंग अक्षरशः झोकून देतो स्वतःला नक्कीच. आणि आपल्याला संधी भेटते WPL मार्फत, आणि इथनं छोटे छोटे पोरा वरती देखील जातील याच्यामुळे. अजय सारखा तुम्हाला ऑल the best. हा फायनल मारा कौशल भाई, फायनल फायनल. सैनिक तू कुठे होता? हे प्लेअर बघा लवकरच हरले, लवकरच हरले बेमोत.
लवकरच ना सेमीला हरलो आम्ही.
कोण सेमीला हरले? आम्ही 3 4 3 जिंकलो तरी हरलो, एक जिंकले.
जिंकले की तुम्ही?
फायनलची मॅच लागलो की आपल्यासोबत सनी भाऊ पण आहे. मला वाटतं सनी, काय वाटतं फायनलची मॅच तुम्ही जिंकू शकता? तुम्हाला काय वाटतं?
फायनल मारलाच पाहिजे, जिंकायला पाहिजे घाबर.
फायनल मारलं पाहिजे. फायनल जिंकतात.
अरे 6 गेंद 10 रन की जरूरत है अभी. सो देखते हैं, बहुत ही मतलब डिफिकल्ट ऐसा रोमांच ऐसा मामला. और हरेश भोईर ना अपना सीरीज पे है, तो हरेश भोईर बहुत ही और आपको आया है, तो बहुत ही बढ़िया.
बघ 30 30 तुमच्याला आपण नका
योगेश जायकर के साथ, योगेश जायकर WPL में. या या या, चलो चलो चलो. 14 आपण हारलो, आपला काहीच ना. आम्ही फक्त एन्जॉय करण्यासाठी गेलतो. गाईस कोण कोणाची कोप मजा येते मॅच बघायला, मजा येते, मजा येते. आम्ही हारलो पहिलेच भाई, 4 मॅच एक मॅच जिंकलो, हारलो. हे कालच झालं, आम्ही आज तरी हारलो. हा हा, होतो होतो होतो. 2 बॉल आणि 1 रन लागतो. एकदम डेंजरस मॅच आले. नंबर not आहे. मॅच हो, मॅच हो. आजची फायनल मारले ते आपल्या राकेशदाच्या टीमने. राकेश इलेव्हन संघाचा आभार. गुड्डू मुले, गुड्डू मुले, सगळी मॅच गुड्डू मुले जिंकली. अंपायर अंपायर. मॅच बघायला मजा आली.
मला ऍक्च्युअली फायनल खेळायची म्हणून नव्हती, ट्रॉफी म्हणून नव्हती. माझा पहिल्यापासून ठरलेला 5000 घालवा आम्ही खेळणार.
म्हणजे एन्जॉय एन्जॉय पोरांसाठी, पोरांसाठी नव्हता तरी सुद्धा फायनल मारली. जर तो असताना तर मग बघायलाच नको.
सिक्सर मारायला सुरुवात
फायनल तर मारली, पण सिरीज तुलाच, सायकल तुला, फक्त मला एक राऊंड आहे.
मॅन ऑफ the series पटकावली हरेश भोईर. मात्र मॅन ऑफ the series पटकावली असं हरेश भोईर.
मेहनत घेतली आहे गणेश, किरण असो, डीके, बिपिन, आणखी बरेच काय बरीचशी मंडळी आणि खूप छान आयोजन केलं.
पडद्याच्या मागे.
असं आयोजन म्हणजे सर्वांना खेळायला चान्स भेटते आपल्या गावातील आणि गाव एकत्र येतो, त्यामुळे म्हणजे खेळाचा उत्साह निर्माण होतो.
आम्ही ग्राउंडवर कवा भेटेल ना कवा.
ओके ओके, आता घरी चाललो आणि मस्तपैकी मॅच झाली आपल्या आणि WPL ना एकदम भारी प्रकारे एकदम उत्तम दर्जाच्या पार पडल्या आपल्या. खूप जास्त मजा वगैरे आली देखील. तो हा ब्लॉग इथे सेंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.